ते इकडे वर टाक उचलणे.
बॅटरी आत बुडव.
दोन दोन तो पण.
दोन.
पावली जोर.
इबी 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 इथे बघ, इथे बघ झेंगाट. हे बघ. खया बघून तरी येऊया. थांब. खया कासव अर्धा. अच्छा चांगला. आता नाही त्या ऐकू गेला कसा मेले काय पण मेले म्हण. अरे हो केवढा बघ कासव. This is a कासव. मला फोकस तरी मग
हे बघ दोन.
दोन कुल्लो बघडला.
केवढे फक्त अंदाज बरं झालं, असंच पाहिजे बारीक.
हे असं हाताने इकडे घे. आणि अशा प्रकारे आम्हाला कासव भेटलेला आहे.
चांगला रे घ्या पण बाळगायला. नको, कोण बाळगत नाही, नंतर मला सोडून देतो.
ठेव ठेव,
तर आपला इथेच आहे तर सुके हा तर राहू दे, त्यास काही जावत असं तिकडे जायचं.
नको नको नाही, इथे सुखी आहे आता, इथे राहून दे. चल ठेव, झाला ना, चल ठेव.
एवढं चुकीचा हे अर्धा
नका मुस्त.
21. म्हणजे वास कसा येतो, हगत होता का?
तेव्हा हगत मेला हगला. किती आहेत? हगता बघ कसा. चल चल.
मस्त काढू शकतो तू पाहिजे. हो काय सचिन, तिकडे दे त्याच्याकडे.
ओके. तेव्हा ह्यांना काढला नाच वडून.
मग आता ऐकणार नाही.
बाबा रे खतरनाक केवढा बघ. मोबाईलमध्ये पण दिसत नाही.
एवढा
<laughs> ऐरवला नव्हता.
काय ते खतं बघ. हा हे बघ, हे बघ, मस्त पकडायला मजा येते. म्हणजे जाऊ दे. ते ह्याच्यात जाता रे. बीळ हा काय माहित नाही, पण हा वाटतं.
बीळ आता
तुम्ही सोडले असते. अरे मेलं हे बघ.
हा
हा सोडली गेली.
हा.
अरे मेला छत्री धर.
अरे हो, केवढी बघ. मग
अरे I सोडी चावणारा
मोबाईल पकडू.
पडताना चुकी झाली असं. चल मोबाईल नाही छत्री धर. छत्रीच्या पिशवीत टाकू का? मेला मला मोबाईलवर काय गाऊन दिसणार आहे पूर्ण.
माझा मोबाईलच हा ह्याच्यातनं गेले वाटतं. ही बघ, ही बघ, ही बघ, गेली. ही बाय बाय बाय.
नाही ना, हा इथं हा
मला कशी पकडणार?
हे धर, हे धर, चल
थांब, असं कर. थांब थांब थांब. अरे नाही होणार, थांब.
हे धर, तो मोबाईल धर.
हां, ही बरोबर आयडिया आहे.
चल.
मग आता दिसली तर
आता ह्या त्यांच्या पोटा पाहिजे तुला अजून काय
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
हे बघ मेला हा इथं.
आता काय मास.
ए अरे मेल्या ना कुर्लो धरा. हा पकड, हा पकड उधर. चल
आता काय तोंडान पकडू?
आता मी असंच जाऊ लागत आपल्या अजून काय.
अरे मेल्याने थांबा,
कोण
हे थांबा. इब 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 इब. आता कशी पकडणार? जा चल निघ. मेले पकडणार. तिकडे कोण रे बॅटरी घेऊन? हे आपलेच होतसे वाटतं.
तू बघत नसत नाही अजून. यो पळता मार उडी, चूर मार, चूर मार.
अरे का हे बघ.
हा हे काय असा पाहिजे.
हां
धरता.
बारीक आहे हे बघ. मला सगळं बारीक होऊन नंतर मकरा भेटत नाही.
अरे तो पण कोण सोडणार नाही तो काही दिवसांनी. त्यांचा पण विल्हेवाट होईल.
दोन्ही आहे.
दोन्ही पकडला.
हा काढ वर डायरेक्ट.
डेंगे बघतो खरं.
चालत काय नाही, चल.
काय नाही, काढ तू.
<laughs> डेंगे तुका दिसणारच काय ते इकडे वर टाक उचलणे.
बॅटरी आत बुडो.
दोन दोन तो पण.
तो
पावली जवळ.
इब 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 झेंगाट. हे बघ हे बघ, इथे इब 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 पकड तू.
अरे हिला पकडा गेला परत आहे. जाऊ ना.
हे बघ हे बघ हे बघ. अरे पण मेला अंगावर.
पकड मेल्या
थांब थांब.
चावली.
हा
त्याच्या पण चावली. हे पकड जरा.
म्हणजे खरोखर झंगाट होता.
हो, एकावर एक होतो.
झोप.
काम चालू असताना तुम्ही लोकांनी वाट लावलात.
काम चालू असताना त्यांना डिस्टर्ब केलात.
आता ती म्हणा तुका सांगत होतो तरी चढत नको म्हणून.
कारण
काकर असेल रे. अच्छा बीळ आहे काय?
बीळ हा.
हम्म.
इब इब इब.
ते आमच्या
पण चवदार अशी वाटतं त्यात.
अरे हे गदळवला.
नाही मग सोडून दे.
नरम असले सोड मग.
ती वाट लावायची.
बुळबुळीत ही होत नाही, म्हणजे एकदम नरम नाही ना.
मी लय भारी इथं.
आणि म्हणतो कुरलो नाही काय नाही.
पूर्ण शिकार.
पुन्हा
मी सांगत होतो सिमेंटची गोल नाही
हे धरा.
हे बघ.
सांगता मला सांगतो मी.
आतमध्ये फिरलो ना आपण सकाळपर्यंत. गोल का
मला गोन भरली
वावली की
कपली. चार्जिंग लावले नव्हती रे तुला.
काय उकरता खाली.
फास्ट केलं.
असं हाय. परत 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 परत
ते बाबा परत
परत
सोडू नको रांडी. ही बघ केवढी बघ.
हा
बघ दिसत तर नाही.
वजत नाही.
हा
अरे मेल्या ही कर. अरे मेल्या ही बघ टाकला.
परत
हां
परत ये रे हे दगड परत तू
ये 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 ये.
परतू टाक तशीच पिशवी.
होतो म्हणून बॅटरी दाखव.